तर मला एवढी भीती वाटली ना.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं, खूप अगदी मनापासून ना स्वागत करते आणि आपला आजचा व्हिडिओ आहे तो सुरू करते. तर मंडळी, नेहमीसारखी आजसुद्धा किचनमधूनच सुरुवात झालेली आहे माझ्या सकाळची, कारण की टिफिन बनवायला घेतलेला आहे आणि टिफिनमध्ये ना आज मस्त अशी घेवड्याची भाजी, त्याच्यामध्ये जवळा टाकलेला आहे आणि खूप मस्त होते अशी भाजी. म्हणजे घेवड्याच्या भाजीमध्ये जर आपण जवळा टाकला ना तर खूप मस्त म्हणजे टेस्ट येते त्याला. तर बरेच दिवसांनी ना अशी भाजी बनवायला घेतलेली आहे आणि एखादी गोष्ट जर बरेच दिवसांनी आपण बनवली असेल ना तर तिची टेस्ट ना अजूनच लागते आपल्याला. नेहमी नेहमी जर एखादी गोष्ट बनवत असू ना तर मग एवढं काही मजा येत नाही, पण कधीतरी एखादी गोष्ट बनवली तर ती तिची मजा वेगळीच असते. तर तेच झालं. अ, छान अशी भाजी बनवली होती. आता ती ना टिफिनमध्ये भरते आणि आहोंना देते, कारण मिस्टरांना उशीर झालेला आहे ऑलरेडी नेहमीसारखाच. सो घाई झालेली होती. तर मग फटाफट ना डब्बा भरला आणि त्यांना दिला. ते पण रेडी होत होते. तितक्यात ना मी माझा ओटा वगैरे क्लीन करून घेतला. कसं असतं माहिती आहे का, जेवण झाल्या झाल्या जर आपण गॅस वगैरे क्लीन केला ना तर मग ते तेलाचे शिंतोडे उडलेले असतात ना, ते लगेच व्यवस्थित साफ होतात. आणि जर आपण थोड्या वेळाने करायला गेलो ना की मग कसं होतं ते ना पूर्ण असे बसून जातात त्याच्यावर आणि ते निघता निघत नाही, मग आपल्याला घासायला लागतं. पण असं लगेच लगेच पुसत राहिलं ना थोडं थोड्या वेळाने गॅस, म्हणजे आपण काम केल्यानंतर जर लगेच गॅस वगैरे पुसला ना ओल्या कपड्याने की मग मस्त ते क्लीन होऊन जातं, जास्त मेहनत पण लागत नाही. म्हणून मग मी नेहमी असंच करते. यामुळे ना माझा किचन ओटा नेहमी क्लीन राहतो आणि मग मला जास्त मेहनत नाही लागत नंतरसाठी.
तर धनी गेलेत ऑफिसला, तुम्ही बघितलं. आता मी माझी रोजची जी कामं आहेत ती करणार आहे. दोन तीन दिवस आहे ना खूप जास्त विकनेस येतो. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं की मला विकनेस येतो आहे, कशामुळे येतो आहे कळत नाही, कदाचित गरमी खूप आहे ना त्याच्यामुळे येत असेल मे बी. तर एक मिनिट मी बसते <laughs> बोलते. हां, तर गरमी खूप आहे ना त्याच्यामुळे मला विकनेस येतो आहे कदाचित, कारण खूप जास्त हीट मारते. तरी जास्त करून मी बेडरूममध्येच असते, तर तिथे ए सी आहे ना त्याच्यामुळे मला बरं पडतं. पण कसं आपलं जेवण वगैरे बनवायचं असतं ना तर मग किचनमध्ये जावं लागतं आणि किचनमध्ये आमच्या इथे वरती पत्रा आहे ना त्यामुळे तिथे जास्त हीट मारते. इथे कसं असं सिलिंग केलं आहे त्यामुळे इथे हॉलमध्ये वगैरे एवढं काय फरक पडत नाही. पण माझं मोस्टली आपलं बायकांचं दिवसभर काम किचनमध्येच असतं आणि किचनमध्ये तर जाम हीट मारते मला आणि त्यामुळे कदाचित विकनेस येतो आहे. तर काहीतरी करावं लागेल <laughs> त्यासाठी.
बघूया. तर काल ना झोपताना काय झालं माहिती आहे का, विकीला मी मीशोवरचं एक हे दाखवत होती, ऑफर दाखवत होती. तर ते दाखवता दाखवता त्यांच्या हातातून मोबाईलच सटकला आणि ते मोबाईलचं टोक असताना ते माझ्या इथे लागलं जोरात. तर हा इथला जो पोर्शन आहे ना तो असा सुजलाय, वरती आलाय. तर ते इतका दुखतोय ना सकाळी उठल्यापासून. रात्री पण दुखलं, पण ते थोडा वेळ दुखलं, पण सकाळी उठल्यापासून मला इतकं त्रास व्हायला लागला. हे उठलं ना, म्हणजे मी उठलं ना तर मला ना अनकम्फर्टेबल वाटायला लागलं इथे असं सुजल्या सुजल्यासारखं. तर ते आता मला कळायला लागलं की जास्तच जरा दुखते आणि इथला भाग जो आहे ना थोडासा वरती पण आलाय. तर दुष्काळात तेरावा महिना, बोल बोलायचं दुसरं काय ना. गरमी इतकी आहे ना की पाणी पिणं खूप जास्त गरजेचं आहे. जितकं जास्त होईल ना तितकं आपल्याला पाणी प्यायला पाहिजे, तरच आपल्यासाठी चांगलं आहे. मी तर म्हणेल, मी तर विहानला पण सतत पाणी देत असते, कारण त्यालासुद्धा त्रास होतो गरमीचा खूप जास्त. तर पाणी खूप जास्त पिया तरच तुम्हाला हेल्दी वाटेल. तर मी सुद्धा पाणी खूप जास्त पिते आजकाल, तरी पण का विकनेस येतोय मला कळत नाही आहे. तर ठीक आहे, असो, बघूया. तर ठीक आहे, आजचा दिवस कसा काय काय करते ते मी तुमच्यासोबत शेअर करेनच, असेच ना कनेक्ट राहा, ठीक आहे. तर आंघोळीला ना जातच होते, तितक्यात आमचे साहेब उठले आणि त्याला आता काय पाहिजे, हेलिकॉप्टर उडवून पाहिजे. दूध बिस्किट वगैरे खाल्ले त्यांनी, आता त्याला हेलिकॉप्टर उडवून देते मी थोडा वेळ आहे ना, नंतर आंघोळीला जाते. एवढं काय टाईम म्हणजे एवढं काही घाई नसते मला, कारण की कुठे जायचं वगैरे नसतं, त्यामुळे मी आरामात माझी कामं जी आहेत ती करत असते. सो आता बबडूसोबत थोडंसं खेळते आणि मग नंतर आंघोळ करते, है ना बाबू, है ना, है ना, है ना, है ना बाबू?
Anna, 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 Anna.
एकदा बोलून दाखव. लाईक लाईक करो,
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
शेअर करो आणि सबस्क्राईब करो. माझी बहुत छोटा युट्यूबर, माझा लिटिल युट्यूबर आहे तो.
मम्मी, इथे करो.
मग तुम्हाला सांगतो कशाला लावायला, जर तू लपतो तर लपू नकोस ना मग.
हम्म?
स्ट्रॉंग बॉय आहे आणि काय होते, काय नाही लागत त्याने. घे उडव, असं पकड हातात, पकड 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 पकड, हातात पकड.
नो नो नो, पत्ते पत्ते. गरम आहे, गरम गरम.
नाही गरम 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 नाही.
बीबी.
तर आंघोळ वगैरे माझी झालेली आहे, छोटी मोठी कामं जी आहेत ती फटाफट उरकली. आणि आता आहे ना एक मोठं काम करायचं आहे. आहे छोटं पण ते माझ्यासाठी मोठं आहे. रोज संध्याकाळी दिवे लावते ना, पण ते दिवे बघा कसे झालेत, दोन दिवस लावले नाही म्हणून हे असे खराब झालेत. मग ते आता घासून ठेवते, म्हणजे संध्याकाळी ना मला मस्त असे लावता येतील. म्हणजे कसं माहिती आहे का, असे खराब दिवे लावायला नको ना म्हणून. तर मग आता फटाफट ना ते घासून घेते. किती दिवस चालले माझं घासू घासू घासू, पण कसं कधी कधी होतं नाही का, एखादी गोष्ट आपण ठरवतो पण ती होतच नाही, अं, काही कारण असतं. तर मग तसंच झालंय. तर आता ना मूड केलेला आहे घासायचा, तर ते घासून घेते. म्हणजे कसं संध्याकाळी मला दिवे ना व्यवस्थित लावता येतील. ते तसे तसे काळे पडलेले ना म्हणून मी दोन तीन दिवस लावलेच नाही दिवे, कारण की असे कसे लावायचे ना त्याच्यामुळे. अजून एक आहे बाहेर दिवा, एक तुळशीच्या इथे होता आणि एक तिथे आहे खिडकीमध्ये ठेवला आहे मी. तर मी तो आता घेऊन येते आणि हे ना अगोदर घासून ना उन्हामध्ये ठेवते, म्हणजे कसं रात्रीपर्यंत सुकतील, संध्याकाळपर्यंत सुकतील ते.
आज ना सकाळपासूनच इतकी गरमी होत होती ना की विचारू नका. म्हणजे मला वाटलेलंच की पाऊस वगैरे पडेल, पण इतकं वादळ येईल आणि इतकी वाट लागेल ना हे मला माहीत म्हणजे समजलं नव्हतं. तुम्हाला नंतर दिसेलच की काय झालं ते नंतर. आता आहे ना मी मस्त असे दिवे वगैरे घासून घेते. अ, दिवे घासायला देवांचं जे साबण वगैरे होता ना तोच यूज केला, पण ना खूप जास्त टाईम गेला हे दोन दिवे घासायलाच, कारण ना पूर्ण ते तेल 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 लागलेलं ना ते निघतच नव्हतं. कसं बसं मी काढलं आणि फायनली माझा दिवा जो आहे ना तो मस्त असा मी धुवून घेतला.
तर इतकी गरमी होते ना, इतकी गरमी होते ना की विचारू नका. म्हणजे अक्षरशः ना असं वाटते की पाण्यामध्ये बसून राहावं एवढी गरमी होते. आता जेवण वगैरे झालेलं आहे, डाळ भात आणि सकाळची भाजी आहे ना तीच केली. जास्त काय तामझाम केलं नाही, कारण की दुपारी ना म्हणजे सकाळपासून पाणी पिऊन इतकं पोट भरतं ना की दुपारचं जेवणच जात नाही. थोडंसं खायचं म्हणून खाते, बाकी काय नाही. आणि बबडू तर म्हणजे जेवायलाच मागत नाही, त्याला तर एकदम जबरदस्ती तोंडामध्ये कोंबून कोंबून ना भरवायला लागतं, तेव्हा तो कुठे खातो. तर एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे अशी की काय माहिती का असं वाटतं की आता व्हिडिओ बनवणं बंद करूया, कारण की काही उपयोगच होत नाही आहे. कारण मेहनत खूप जास्त लागते एक व्हिडिओ मागे आणि त्याला जित जितका पाहिजे तितका रिस्पॉन्स मिळत नाही. माझे जे नेमके जे आहेत ठरलेले जे व्ह्युअर्स आहेत तेच फक्त म्हणजे कमेंट करतात, लाईक्स करतात. तर मग असं वाटतं की जर नसेल आवडत एखाद्याला तर मग कशाला नाही का उगाच बनवत राहायचं, नाही आवडत तर कशाला बनवायचं, असा एक विचार येतो डोक्यामध्ये. पण कधीतरी असं वाटतं की जाऊन दे, आज कदाचित आजची व्हिडिओ आपली चालू शकतं, म्हणून रोज नव्याने ना व्हिडिओ बनवायला स्टार्ट करत असते. असं वाटतं की कदाचित ज्या दिवशी बंद करणार आहे तीच व्हिडिओ चालायची असेल तर असं. मग रोज असं म्हणजे रोज असं विचार करते की जाऊन दे उद्यापासून बंद करूया, आणि दुसरी सकाळ होते ना तेव्हा असं वाटतं की नाही कदाचित आजची व्हिडिओ चालेल, आज बनवूया, असं होतंय. माहीत नाही कधीपर्यंत चालेल ते, कारण मेहनत खूप जास्त घेते, पण जसा पाहिजे तसा रिस्पॉन्स मला मिळत नाही आहे. काय माहिती काय चुकते. मी माझ्या परीने जाम प्रयत्न करत असते की व्यवस्थित व्हिडिओ बनवावी, एडिट करावी. माझी व्हिडिओ एडिटिंग पण खूप चांगली असते, एकदम प्रॉपर एडिट करते व्हिडिओ. मी रात्र रात्र जागते कधी कधी व्हिडिओ एडिटिंगसाठी, पण काय माहिती काय होतंय प्रॉब्लेम तो समजत नाही आहे मला पण. बघूया काय ते. पण आता असं झालंय की एक सवय पण लागून राहिले व्हिडिओ बनवायची, शूट करायची. व्हिडिओ जर ज्या दिवशी व्हिडिओ ज्या दिवशी बनवत नाही ना त्या दिवशी असं वाटतं की आपण काहीतरी आपलं राहिलंय असं बरोबर वाटत नाही. आता ते असं असं वाटतं की आता हे कामच झालंय माझं, पण त्या कामातून जर जास्त आपल्याला काही मिळत नसेल तर मग मेहनत करून उपयोग नाही आहे असं वाटतं. <laughs> बघूया आता काय ते. कदाचित आता नेक्स्ट व्हिडिओ जे आहेत ते कमी कमी येतील, म्हणजे दोन दोन दिवसांनी, तीन तीन दिवसांनी असे टाकत जाईन, कारण की रोज तुम्ही बोर नको व्हायला माझ्या व्हिडिओमधून. म्हणून मग विचार करते की स्वतःला पण त्रास नाही द्यायचा आणि दुसऱ्याला पण त्रास नाही द्यायचा असं. तर आता जेवून वगैरे घेतो आणि त्यानंतर बघूया. आज संध्याकाळी ना मस्त अशी पनीर मसाला करणार आहे, Paneer tikka masala. त्याचीसुद्धा Recipe तुमच्यासोबत शेअर करते व्हिडिओ शेवट शेवटला, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि बबडू जो आहे ना तो बाहेर खेळतोय, समोरचा मुलगा आहे ना तो आलाय खेळायला, तर तो त्यासोबत खेळतोय. तर तो जोवर खेळतोय तोपर्यंत मी जेवून घेते आणि मी जेवल्यानंतर मग मग त्याला भरवता येईल मला, असं आता प्लॅन आहे, बघूया. <laughs> तर चलो.
काय केलंयस? अरे बाप रे बाबू, मी आत्ता साफ केलं होतं, हे काय केलंयस? अरे कशाला काढलं हे सगळं? बाप रे. हा, आणि हे काय? थोडा वेळ फक्त मी गेले बाहेर आणि हे बघा ह्यांनी काय केलं इकडे. What is this Babdi? चल गाई कर, चल थोडासा, मग नंतर घर करू. गाई कर चल. झोपून काय देत नाही असं वाटतंय मला. बबडी प्लीज प्लीज बेटा प्लीज. मी बेटा आहे का तुझी? तू माझा बेटा ना? हा, मला बेटा बोलतोय. बघू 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 बघू. हम्म. तर मला एवढी भीती वाटली ना, एवढं म्हणजे मी फक्त डोळा लावला जरा, बाबू साईडला खेळतोय आणि ना मला अचानक असं वारा यायला, म्हणजे असं वाटत होतं की जास्त आवाज यायला लागलाय बाहेरून. खिडकी उघडली, बघते सगळं सफेद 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 झालंय, जसं की वादळ आलंय असं वाटायला लागलं मला. म्हणून आता बाहेर गेले.
ओके, वादळ सुटली.
हम्म बाहेर गेले ना, दरवाजा उघडल्यावर बघते तर नुसती माती माती माती, सगळीकडे माती उडतंय. असं अचानक झालं की भीती वाटतं ना, काय कळ म्हणजे काय करायचं ना ते समजत नाही. आणि घरामध्ये एक तर कोण नसतं म्हणून अजून भीती वाटते. आणि शेजारी बाजू जास्त कोण नाही आहे की हेल्प कोण करू शकेल, म्हणून जास्त मी घाबरले.
वादळ आलंय.
तर तिकडे माथेरानला खूप आहे म्हणजे वारा वगैरे, पाऊस पण भरल्यासारखं वाटतंय, वेगळंच वातावरण. वातावरणाचं काहीच सांगता येत नाही, म्हणजे कधीही काहीही होऊ शकतं असं झालंय.
पाऊस पडली.
कुठला <clears throat> ऋतू राहिलेला नाहीये. पावसाळ्याचा पाऊस पाऊस कधीही पडतो, थंडी तर या वेळेला पडलीच नाही अजिबातच. मंडळी मस्त पाऊस पडायला लागलाय. तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वीच बोलत होते की वारा सुटलाय आणि पावसासारखं पण वाटत होता. आता ना मस्त पाऊस पडायला लागले ना, आता मस्त वाटतंय एकदम. वारा सुटलाय त्याचं काही वाटत नाही, कारण पाऊस पडतोय ना, पहिला पाऊस.
तर मंडळी संध्याकाळी खूप जास्त क्लिनिंग करायला लागली मला. मी तुम्हाला मगाशी दाखवलं की किती माती माती झाली होती बाहेर पण आणि घरामध्ये पण आली होती थोडीफार माती. तर सगळं मी व्यवस्थित केलं, सगळं क्लीन केलं. आणि त्यावर ना अजून एक गोष्ट होत होती, ती म्हणजे सारखी लाईट जात होती. इन्व्हर्टर आहे पण मिक्सर वगैरे कसा लाईट गेल्यानंतर बंद होतो आणि मला रात्रीचं स्वयंपाक करायचं होतं, जसं की तुम्हाला बोलले मी, मला पनीरची भाजी बनवायची होती, त्यासाठी ग्रेव्ही रेडी करायची होती. तर विचार केला सारखी लाईट जाते येते ना, तर नुकतीच लाईट आली होती, तर विचार केला की अगोदर ना ग्रेव्ही बनवून घेते, म्हणजे कसं लाईट गेली तरी मला काही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणून माझी ना घाई चालू झाली की सगळ्यात आधी ना ग्रेव्ही बनवून घेते. आता तुम्हाला ग्रेव्ही कशी बनवायची ना तेच दाखवते. तर एकदम सोप्यातला सोपा Paneer tikka masala दाखवते आणि मी नेहमी अशीच भाजी बनवते जी की झटपट होते, काही जास्त टाईम लागत नाही. तर वाटण रेडी करायसाठी मी ना अगोदर काजू तळून घेतलेले आहेत थोड्याशा तेलामध्ये. जास्त काही काजू टाकायची गरज नाही आहे, थोडेसे टाकले तरी ठीक आहे. थोडासा रिचनेस येत येतो भाजीला. त्यानंतर एक कांदा मी असा स्लाइसमध्ये कट केला आणि ना तीन मिरच्या टाकल्या. तो थोडासा परतून घेतल्यानंतर मी दोन टॉमॅटो असे उभे चिरून टाकलेले आहेत आणि त्याला आहे ना असं स्मूथ होईपर्यंत थोडंसं तळायचं आहे. आता हे जे मिश्रण तळून मी साईडला ठेवलं थंड व्हायला, ते थंड होते तोवर मी असे पनीरचे क्यूब जे आहेत ना ते पण तळून घेतले. मी इथे गोवर्धनचं पनीर यूज केलं, तुमच्याकडे जे कुठलं पनीर असेल ना ते तुम्ही यूज करू शकता.
तर आता पनीर माझे इथे फ्राय करून झालेले आहेत, काजू मस्तपैकी फ्राय केलेत आणि हे जे टोमॅटो, कांदा आणि मिरची आहे ना ते पण मस्त तळून झालंय. आता आहे ना जे टोमॅटो, मिरची आणि कांदा आहे ते आणि आपलं काजू आपल्याला पेस्ट करायची आहे त्याची, आणि हेच आपलं ग्रेव्ही म्हणजे ह्याचीच आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. तर आता मी आहे ना हे मस्तपैकी वाटण वाटून घेते, म्हणजे लाईट गेली तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही येणार, आपली भाजी व्यवस्थित रेडी होईल, अडथळा येणार नाही मध्ये. सो पटापट आहे ना ग्रेव्ही करून घेते.
तर ग्रेव्ही मस्त रेडी केली आणि बरं झालं ग्रेव्ही रेडी केली कारण लाईट लगेच गेली होती. तर असो, आता ना मस्तपैकी भाजी रेडी करून घेऊया. तर तेल आणि बटर टाकलं आणि त्यामध्ये ना मी एक कांदा टाकला उभा म्हणजे बारीक चिरून, आणि आपल्याकडे जे खडे मसाले आहेत ना ते टाकायचे आहेत. आणि त्यानंतर ना थोडंसं कांदा वगैरे परतल्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे आहेत, काही बेसिक मसाले, हळद, मिरची पावडर, गरम मसाला आणि थोडंसं हिंग टाकलं मी. आता ह्याला मस्तपैकी त्या मसाल्याला परतून झाल्यानंतर आहे ना जे आपण वाटण रेडी केलं होतं ते टाकायचं आहे. ती जी ग्रेव्ही होती मस्त अशी ती टाकायची आहे. थोडंसं पाणी तुम्ही ॲडजस्ट करू शकता, जसं तुम्हाला घट्ट हवं असेल ना तसं आपल्याला इथे करायचं आहे आपल्या आवडीनुसार. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्या टेस्टच्या अकॉर्डिंग, जितकं तुम्हाला मीठ म्हणजे जसं तुमची चव असेल तसं मीठ टाकायचं आहे. आणि झाकण लावून मस्त असं शिजवायचं आहे. नेहमीप्रमाणे झाकणामध्ये मी पाणी टाकलं होतं, तुम्ही बघितलं. आता एक उकळ आल्यानंतर आपल्याला पनीरचे क्यूब आहेत ना ते टाकायचे आहेत. आणि इथे मी फ्रेश क्रीम घरीच रेडी केली होती ती टाकलेली आहे. तुमच्याकडे अमूलची फ्रेश क्रीम वगैरे असेल तुम्ही ती सुद्धा टाकू शकता इथे. आता मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही कलर बघू शकता किती भारी आलाय तो. त्यालासुद्धा एक उकळी लावून घेतली मी झाकण देऊन आणि आपली भाजी आहे ना ती इथे रेडी झालेली आहे खाण्यासाठी.
बघा टेस्ट करून बघा.
काय बनवलं आज?
पनीर मसाला बनवलाय, बघा कसं झालाय.
पनीर मसाला. हे काय टाकलंय वरती?
This is a cream, you know cream,
Cream आहे का? No no, you know, I know.
so चुपचाप ईट.
मस्त आलाय का?
छान.
ठीक आहे, फिर कंटिन्यू करो आप, मॅच देखो. <laughs> तर सध्या आता मॅच चालू आहे ना, त्याच्यामुळे हे असं असतं, जेवता जेवता मॅच बघतो आम्ही. आवाज कमी करा अजून, थांबा जरा, मी व्हिडिओ एंड नाही केला, थांबा.
काय होतं मॅच?
तर हा मग आवाज कमी करून बघा मॅच, व्हिडिओ एंड केलं की आवाज वाढवा. तर ठीक आहे, अशी छोटीशी Recipe तुमच्यासोबत शेअर केले. तर आम्ही पण जेवून घेतो फटाफट. विकीने मस्त लॉलीपॉप पण आणलेत, लॉलीपॉप पण खातो, कारण की आज आहे शुक्रवार. शुक्रवारी नॉनव्हेज खाणार ना असं होणारच नाही. जरी मी घरी बनवलं नाही तरी हे आणतात साहेब आमचे काय ना काय. तर मग आता खाऊन घेतो. तर ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. मी जेवून घेते, ठीक आहे, बाय.